हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर चला भाऊ बहिणींना आता फायनली निघाली मी. जेवण ही झालं मस्तपैकी. असं रात्रीचं चिकनचं कालवण बनवलं होतं, पण ते बाय चान्स बाय चान्सनं चुकून झालेलं होतं पूनम ताईकडून, कारण की काल होती चतुर्थी आणि दोघीला पण माहीत नव्हतं, तिला बी माहीत नव्हतं, मला बी माहीत नव्हतं. तिनं आणलं किती किलोवर आणलं होतं का? झोपली हो काय करते,
थंडी वाजून आले व्हायला लागले. योगी निघाली ना, किती धुणं भांडी करायची, काम करत होती सगळं.
दोन भांडे मी करत होती तर तिला थंड बाजून आली या भाऊ बहिणींना.
कोण करायचं आता म्हणून एवढं काम करायची योगी, आणि मग आता कोण करायचं म्हणून मला आता दुखणं आलंय.
आता कोण करायचं तिला प्रश्न पडलेला आहे. हाय की पुरी हे करू लागते आणि तो करायचा, त्यात काय एवढा विषय. तर चला भाऊ बहिणीनं तुमचं दाजी चला म्हणतात तर कसं आहे माहिती का, मी म्हणलं होतं का नाही तरी तरी पण मी म्हणलं होतं का माझं काही चुकलं होतं का सांगा तुम्ही मला, नव्हतंच काय माझं चुकलं, कारण की माहिती आहे इथं लोकांना कसंच आवडत नाही राहिलेलं. नटलं तरी पटत नाही, नाही नटलं तरी पटत नाही, आंघोळ केलेली पटत नाही, नाही आंघोळ केलेली पटत नाही. आंघोळ केलं की असं धुतलं तर तिथं अशा अशा विचित्र विचित्र कमेंट करतात ना, बापरे बाप सांगू शकत नाही, इतक्याच विचित्र कमेंट करतात. म्हणजे माणसाने कसंच राहायचं नाही आणि दुसऱ्याच्या सांगण्यावरनं आणि ह्या समाजाच्या जर म्हणण्यानुसार जर राहायचं म्हणलं तर जगणं लय मुश्किल आहे खरं सांगायला गेलं तर. आता मी घातली आज कधीच्या काळी मी घातली आज काय साडी, तर आज त्याला म्हणलं साडीच घालायची तर साडी घातली मी. तरी पण मला काय साडी नेसायला येत नाही, कोणी बाहेर आलेलं नाही, पण तशीच घातलेली आहे मी. तर आता काय अशा कमेंट आलेल्या आहेत माझ्या ब्लाऊजच्या बाह्यावरनं कमेंट आलेले आहेत. तर काय म्हणणं आहे माहिती आहे का, अगं जरा हाताच्या भा म्हणजे ब्लाऊजच्या जी बाह्या आहेत का नाही जरा मोठ्या शिव, हातीची सोंड बाहेर आली, सोंड्याची सोंड बाहेर आली, असं काय जणांचं म्हणणं आहे. तर हातीची सोंड बाहेर येऊ द्या किंवा सोंड्याची बाहेर बाहेर येऊ द्या, मला जसं आवडतंय तसं मी ब्लाऊज शिवलाय, मला जसं पटतंय तशी मी राहते. मी स्वतः टेलर नाही, मी स्वतः माझा ब्लाऊज शिवलेला आहे, जसं मला योग्य वाटला तशा पद्धतीने मी शिवलेला आहे. राहिला विषय ह्या माझ्या जी हात म्हणजे बाह्या आहे ना ती साडेचारची बाह्य आहे, पण माझा हात म्हणजे आता कसं तब्येत झाल्यामुळं हात जरा मोठ्या दिसतात ना, त्यामुळं मग असं वाटतं की लहान लहान बाह्या असल्यासारखी दिसते. आणि तुम्हाला सांगते ही जरा असं वर गेल्यानंतर मग ती दिसतंय लय बारकी बाह्या असं. ही जी एवढं असं पांढरा आहे तिचं गाऊन, कारण की मी ते गावांचं आहे, कारण की गावांच्या बाह्या मोठ्या असतात त्या, आणि जास्त करून तर माझा अंगावरती गावानच असतो. मी काय अशा साड्या ही सहसा नेसतच नाही, कधी जर कामाला जायचं म्हणलं तरच मी साड्या नेसत असते आणि ब्लाऊज घालत असते. पण पहिल्या माझ्या ब्लाऊजच्या मापाला आणि आताच्या ब्लाऊजच्या मापाला लय फरक आहे माझ्या, असा विषय होतो. तर आता काय काय म्हणजे एवढं काही विशेष वाटायसारखं काहीच नाही की मी असं नाही की लय माझं वय होऊन गेलंय किंवा माझा दात पडल्यात आहे, मी म्हातारी ऐंशी वर्षाची झाली तेव्हा मी सगळ्या गोष्टी अशा माझ्या मापातच केलं पाहिजे असं काहीच नाही. आजकालच्या मुली परत वय झालेले आता फॅशन निघाले हाफ बाह्यांची, हा बाह्या ब्लाऊज घालतात ते तर आपल्या बाप जन्मी म्हणजे जमणार नाही किंवा आपण घातलं पण नाही आणि ह्याच्या पुढं पण कधी घालू का नाही घालू ही पण मी सांगू शकत नाही तुम्हाला. बरं असू द्या, त्याला बोलणाऱ्याची तर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी माझ्या सांगत होते बोलणारे असावी ती. ही समाज आहे, समाज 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 हा माणसाला कसंच राहू देत नाही आणि कसा जगू पण देत नाही, बरोबर आहे का नाही? म्हणून आपल्याला जसं योग्य वाटतंय तसं आपण राहायचं. त्याच्याला माझा आता पूनमताईच्या घरातला म्हणजे मी चाललेला हो माझा शेवटचा व्हिडिओ मी म्हणणार नाही कदाचित. का ती किती जरी ते आता तिचं काल म्हणणं काय होतं की मी तिला इथं आणून चुकी केली नीट करायसाठी असं तसं बऱ्याच काय गोष्टी तुम्हाला सांगते. ती बोलली पण कशामुळे बोलली, कारण की तिला पहिली गोष्ट तर माझा व्हिडिओ बघितला न बघितला हे मला माहीत नव्हतं. जी चार लोक मग तुम्हाला सांगते ना समाज आणि ही चार लोक जी बोलतात ना ह्याच्यावरती माणसाचं माझ्या विरोधात बोललं तरी पण मला राग येतो, परत माझ्या आयडीवर किंवा तिच्या आयडीवर माझ्याविषयी जर काय बोललं तरी पण तिला राग येणार, त्याचा बी काय वादविवाद नाही बरं का, मला त्याच्याविषयी काहीच माझं म्हणणं नाही. पण माझा उद्देश वेगळाच बोलायचा होता, पण तिथं विदे उद्देश आहे ना वेगळ्या साईडला घेतला गेला. पण असू द्या, आणि जी कमेंट करणारे असतात का नाही म्हणजे एकीकडे एक करायची दुसरीकडे दुसरी करायची की असं असतंय, काही लोकांना सवय असते. पण असू द्या चला जे काय असायचं. आता मस्ती म्हणली की काय मी हिला आणून चुकी केली असं तसं, तिला जरी चुकी केली असल्या तर तिनं डबल डबल चुकी केली तर डबल जरी चुकी करायची तिला वेळ आली का नाही तर ती करल येत वा नाही करल. पण मी ज्या टायमाला मला जर येऊ वाटलं तर मी नक्कीच येणार. आता दिवाळीमध्ये बघू जर यायचं म्हणलं तर मी येईन, नाही असं काय नाही बरं का. आणि पण आता दिवाळी अकराव्या महिन्यातच आलेली आहे भाऊ बहिणीने, एक तारखेला दिवाळी आहे तर तुम्हाला पण काम हे करावं लागेल. तर तसं मी माझं काय कायांचं असं म्हणणं आहे की ही वेळ काम करायचं, तर काम नाही करायचं तर काय मला कोणी बोल मला बोलणारं कुणी आणून देत नाही, माझे मलाच कमवायचं आहे, माझे मलाच खायचं आहे. जरी मी काम केलं किंवा नाही केलं तर ती माझी मला खर्च माझा सगळा उचलायचा आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते आहे का नाही एवढी ससा काळजी करते त्यासाठी चांगलंच आहे. तर चला निघाय चाललोय आता. तर तुम्हाला सांगते बघा, बहिणीला जरी म्हणलं किंवा नाही म्हणलं तर मी पुरींकडे येणार, भेटणार, राहणार चार आठ दिवस मस्तपैकी हसून खेळून त्यांच्याबरोबर. परत मी मग आपल्या घरी जाणार. आता मला म्हणतात की ही जग जास्त घरपरपंचात लक्षच नसतं. आता इकडं काय असं बी म्हणणं आहे, आता हिकडं गेली की आता माहेरला जाईल असं म्हणणं आहे. तर कसा आहे विषय काय माहिती का भाऊ बहिणीनं, प्रॉब्लेम खरं तर तुम्हाला सांगते तसंच होतो. आता मी इकडं आले की आता शिव मायरूचा बड्डे आलेला आहे अठ्ठावीसला का एकोणतीस तारखेला मायरीचा बड्डे आलेला आहे. तर मायरीला सुद्धा माझ्याकडे भरपूर आशा आशा होती, तिला पाहिजे मोठा डॉल, म्हणजे तसली मोठी बाहुली असते का नाही ती अपेक्षित करते मायरू माझ्या पुढं. पण बघू जर माझ्या पुढं झाली तर मी नक्कीच घेण्याचा प्रयत्न करेन, पण सध्या तर नाही होणार असं मला वाटतं. पण बघू नक्कीच तिच्या बड्डेसाठी आपण काय द्यायचं काय नाही हे मी नक्की ठरवेन. पण आता बड्डेला पण माझं जाणं होतंय का नाही माहीत नाही. पण विषय असाच होतो, जर मी पूनमताईच्या इकडे असेल तर मला बाहेरला काय ना काहीतरी काम आहे मला जावंच लागतं. ती लगेच मी लोकांच्या बराबर सीसीटीव्ही सीसीटीव्ही कॅमेरा असतात का नाही ते बराबर मी डोळ्यावर येते, असाच विषय होतो. तर हो त्याच्याला आपण जर एवढा लोकांचा जर विचार केला का तर जगणं मुश्किल होईल भाऊ बहिणींनो. ह्याच्या पाठीमागले लोकांचा सोशल मीडियावर काय आजकाल नाही, सोशल मीडियावर नाही म्हणलं तीन चार वर्ष झालंय लय म्हणजे असं वाटायचं की बाबा आपण एवढं चांगलं व्हिडिओ बनवलं, आपण एवढं हे केलं तरी कसं काय बरं आपल्याला नाव कशामुळे बरं नावं ठेवतात, ही विचार मी भरपूर करायची. पण त्यानंतर ना चांगलं पण म्हणजे व्हिडिओ काढून बघितलं, वाईट पण व्हिडिओ काढून बघितलं, त्यानंतर समजलं की इथं आहे ना आपल्या पद्धतीनं जगलं तरच आपल्याला जगू देणार आहे ती, नाहीतर जगू देणार नाही ती.
हा.
तर चला आता पिया चुळती आणि तिचं दुखतंय काय डोकं काय दुखायला लागलं तुझं, हात दुखायला लागला, झोपली आता.
टेडी बिअर दोनशे तीनशे रुपये जातात.
नऊशे हजार मोठा टेडी बेअर दोनशे तीनशेला नाही
मी शेअर करून मागवायचा
नाही मी आपला बी माल महागच असतो मोठा टेडी तसला.
बाहेरचा.
हे इकडे बघ जरा, ए होय ग इकडे बघ जरा, बोल दोन शब्द, काय बोल काय बोलायचे तर.
काय करायचं काय करायचं काय तसल्या टेडी बिअरला करायचं, काय करायचं तसल्या टेडी बिअरला?
आ अगं ते टेडी बर जाऊ दे ग,
आजची मला उद्या दी बाहेर पिकून.
नाही चालली मी आज. काय तुझं आहे का मत वगैरे तुमचं दाज
माझं म्हणणं आहे जाता जाता दहा पाच बहिणीला देऊन जावं.
बाबा बहिणींना दहा पाच हजार देऊन जा म्हणती, दिला असतं नाही असं नाही, पण जाऊ दे देईन मी तुला, नाही तर फोन पे करेन जर माझ्याकडे आलं तर.
अरे योगी आहे कुठे गावात हो?
हा?
लगेच निघाल का?
हा आता चाललोय आम्ही.
मी आहे गावात.
बर बर हो जायचे चालत हे बघ, जायचे चालत आहे गावात आता.
गावात चाललोय जरा.
गावात म्हणजे ती विषय काय झाला, त्यांनी काम केलेलं
पैसा मिळाला ते अवघड आहे.
<laughs> सांगितलं त्यांनीच. भावा बहिणीने. आता आम्ही मी इथं आल्यापासून आहे का नाही दाजी कंटिन्यू कामाला जाते ते बरं का, पण पैसेच तुम्हाला सांगते लोक देत नाही ते. असंच असतं खेड्या गावाने, तुम्हाला सांगते काम जर केलं ना तर वेळेवरती पैसे भेटत नाही, ही लय मोठा प्रॉब्लेम असतो, लय मोठा प्रॉब्लेम असतो खरंच.
बघ हो, तो टेडी बिअर किती मोठा आहे, दोनशे सत्तेचाळीस रुपये.
हा बघू दाखव मला, नाही तर ऑनलाईनच मागवावा एखादा.
माणसं एवढा दोनशे.
आव
मला तुमच्या दप्तरात वाघ
इकडे इकडे चल इकडे या
अगं ती तिथं दाखवतं की या इकडे त्याची किंमत जास्त आहे.
बघ की आता ते मोठा हा तो ते हा काय पाहिजे
वाघ.
हिला वाघ पाहिजे. आता हिला एक वाघ करते करायचा का वाघ माझ्या जत्राच्या टायमाला ना येशील का जत्राला शिवणे, माझ्या जत्राला ये ना की होय होय ग होय ग ए होय ग ऐक की ग इकडे बघ की ग, अगं इकडे बघ ना माझ्याकडे जरा, अगं तू इकडे बघ की जरा, बघशील बघ जत्राला येशील का पुरेला घेऊन
बोल की बोल. अगं बोलाय कुठं असतोय तो मम्मा मावशी जत्रा?
तिथं राहते का?
हा होय, येशील ना जत्राला?
हा. जत्राला
हम्म
बघू, सांगा.
या ना शिवणीला ह्याला घेऊन, आपल्याला शिवणीला घेऊन ये पिलेला.
सांगेन ना.
तू कवा सांगायची कवा यायची? या दोन चार दिवस सुट्टी काढून मस्तपैकी जत्रा हे करून भाऊ बहिणी नाही का नाही. हे बघा, हे असं असतं बघा. मग तुम्हाला सांगते, मी इथं असली की मी मी माहेरला असली की मी दिसते, मी हिच्या इथं असली की पंधरा पंधरा दिवस राहिलेले दिसते लोकांना. पण ह्यांना जर कधी मायाच्या पोटी बोलवायचं म्हणलं का नाही, हे काय काय म्हणतात माहिती आहे का, बघू की बया बघू की. मग काय असं घरदार सोडून यायचं नाही, मग काय मायाच्यानं काय व्हायचं नाही ह्यांचं का, त्यामुळं येत नाही ती बी मला काय कळत नाही ते. पण मी मग मला पण वाटतं की बाबा यावी ती माझ्यापाशी बी यावी ती, चार दिवस राहावी ती. मी पण माझ्या परिस्थिती अनुसार जेवढं मला पद्धतीनं माझं होत होईल एवढं पण मी नक्कीच करायचा प्रयत्न करेन. ह्यांना कुठलं सणवार असला ह्यांना बोलावलं तर ह्यांना घरं सुटत नाही ती, कधी बोलावलं तर ह्यांना घरं सुटत नाही ती. आजच कशी बिचारी तुम्हाला सांगते, पावसात भिजत आलते बघा माझ्याकडं, माहिती आहे
अगं बाई, ते कसं आहे माहिती का, आता तुला बोलून काहीच नाही, त्याला बोलून काही उपयोग नाही ग.
काय उपयोग नाही म्हणते बरोबर, काय उपयोग नाही म्हणते मला बोलून. अगं लय जाऊ दे, परपंच ही सगळ्याच्याच महाग आहे, ही कळतोय आता मस्त. आम्ही बी आमचा परपंच करतो, पण आता काय लोकांना आम्ही मी परपंच करते ती दिसत नाही, त्यात काय माझी चुकी आहे का, माझी चुकी नाही. पण मी माझ्या पद्धतीनं माझा जसा परपंच हँडल करायचा असं मी करत असते. पण आता माझा जी मी जी परपंच करते, आता मी आठ दिवस माझ्या बहिणीकडे असते, महिनाभर बहिणीकडे असते, आठ दिवस माझ्या माहेरला असते, ते दिसत नाही. मी माझा परपंच केला तर नाही दिसत तर नाही दिसत. माझा परपंच वाऱ्यावर चालतोय, त्यामुळे मी काही एवढं टेन्शन घेत नाही. पण मला पण असं वाटतं की दोन दिवस यावं माझ्या बहिणीनं, माझ्यापाशी लेकरं घेऊन राहावं. बरं हिरेवारी जाऊ द्या, सणावाराला यावं, जत्राला यावं, खेत्राला यावं, दिवाळीला यावं, सणासुदाला यावं, असं मला वाटतं व. मग आता सणवार असलं म्हणजे मला एकटीला नाही करू वाटत. आता तुमचं दाजी पण असेल तर माझ्या बरं, मग आम्ही सणावाराला तुम्हाला सांगते येते मी मग इकडं हिच्याकडे येते किंवा माझ्या मग आपल्या माहेरला जाते. आणि ती इनी मिनी तुमचं दाजी मी तुमचं दाजी सहसा तर तुम्हाला सांगते त्यांच्या आईकडेच असेल तर मग इनी मिनी मी एकटीच राहते. मग असं मला पण वाटतं की बाबा आपण चार माणसात राहून आपला सण साजरा करावा, म्हणून मी आपलं सहसा जास्त असते मी माझ्या बहिणीच्या इकडं. हेच प्रॉब्लेम आहे. पण चला आपण प्रॉब्लेम कितीही आपलं क्लिअर करायचा प्रयत्न केला तरी पण तिथं काही काही लोकांना खरं वाटणारच नाही, बरोबर आहे का नाही? तर चला मग चालली मी आता, मी चालली मग आपल्या गावाला, मामाच्या गावाला नाही, माझ्या नांदाच्या गावाला चालली मी. तर चला आता पिया चोळती हातपाय, तुझं तू काय लागलंय तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी भाऊ बहिणींना. भेटू नक्कीच आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.